नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे आंब्याला कल्टार द्यायचं आहे. कल्टार द्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, जर आंब्याच्या कडाने अशी उंच जर झाडं असतील किंवा मोठी झाडं असतील किंवा असं तण जर असेल आंब्यात, बघा आता आम्ही काय केले, ही बांधावरची झाडंसुद्धा आम्ही तणनाशक मारून घेतलेलं आहे. मोठी झाडं, खूप मोठी झाडंसुद्धा तणनाशकानं मरतात. बोर, बाबळ, लिंब आता तुम्हाला दाखवतो. बघा हे गवत कसं झालंय आणि हे कालच आपण तणनाशक मारलं, हे बोरीचं झुडूप कसं झालेलं आहे बघा. आणि ह्या या बाबळीवर सुद्धा आपण तणनाशक मारलेलं आहे. गुळियल ही सगळी झाडं बघा कशी पिवळी पडलेली आहेत. आणि ही गेल्या वर्षीची झाडं जी आहेत ही आंब्याची बांधाच्या कडेवरची, इथं ही जसं मोठं झाड दिसते सुबाबळ आहे, शिवरी म्हणतो आपण. आणि इथं खूप मोठी झाडं असल्यामुळं या कडेच्या लाईनला आंब्याच्या आंबे आले नाहीत. कारण बघा मित्र, हे आता तणनाशक मारलेलं आहे आणि गुळेल कसा मेला आहे, बोरीचं झाड कसं वाळलंय बघा, हे कसं शेंड आकलले तर बघा, हे शेंड कसं आकलले तर. आधी तणनाशक मारून झाडं झाडाचा बंदोबस्त करावा, झाडं तोडून घ्यावी. नाही तर काय करतात ही झाडं, ह्या झाडातला आपण जे कल्टार टाकणार आहोत ती कल्टार ती सुद्धा कल्टारचं शोषण करतात आणि मग आंब्याच्या झाडाला कल्टार कमी मिळतं आणि पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. तर पहिले प्रथम झाडावरच्या पहिल्या काड्या काढून तणनाशक घेऊन मगच कल्टारचे नियोजन करावं. तर शेतकरी मित्रांनो, बरेच वेळास आपण घाई गडबडीनं कल्टारचा वापर करतो आणि मग रिझल्ट मिळत नाहीत.
आणि आपण मग शेवटी नशिबावर दोष देतो. उशिरा मोहर निघणं, कमी निघणं किंवा मग गळ होणे फळांची. तर शेतकरी मित्रांनो, एवढी मोठी झाडं होऊनसुद्धा अशी जर बाबळीची झाडं ही बांधावर जर राहिली तर त्याच्याजवळचं झाड जे आहे आंब्याचं त्याला मोहर निघत नाही, निघाला तर उशिरा निघेल. कारण ही मोठं झाड जे आहे बाबळीचं ही कल्टारला शोषण करते. आपण जे घालणार आहोत कल्टार, ती कल्टार ओढून घेते आणि ह्याला पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. झाडं खूप वाढतात, अवांतर वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, कल्टार घालण्या अगोदर आपण तणनाशकाचा वापर करावा, हा आजचा विषय होता. तर आज आपण इथेच.